राज्यातील जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची नियुक्ती केल्यानंतर भाजप आता ॲक्टिव्ह मोडवर आली आहे. भाजपनं सांगलीत मोठी कारवाई करत लोकसभा आणि विधानसभेत पक्षाविरोधी भूमिका घेणाऱ्यांवर कारवाई करणं सुरू केलंय. याचा पहिला फटका माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह माजी जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील यांना बसलाय. लोकसभा निवडणुकीत अपक्षाला तर विधानसभा निवडणुकीत बंडखोर उमेदवाराला पाठिंबा दिल्याच्या कारणावरून भाजपनं या दोघांची हकालपट्टी केली आहे. जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीवेळी भाजपला म्हणावे तसे यश आले नाही, तेव्हा स्थानिक नेत्यांनी आपल्या सोयीचं राजकारण करत अपक्षाला पाठिंबा दिला होता. यामुळे काँग्रेस पुरस्कृत अपक्ष खासदार विशाल पाटील विजयी झाले होते. तर जत विधानसभा मतदारसंघात माजी जिल्हा परिषद सभापती तमनगौडा रवी पाटील यांनी बंडखोरी करत भाजपला चेतावणी दिली होती. यानंतर आता माजी आमदारांसह माजी जिल्हा परिषद सभापतींवर कारवाईचा बडगा भाजपनं उगारलाय. तर गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात मोठ बांधताना ते उपरे असून त्यांना उमेदवारी न देता जत तालुक्यातील भूमिपुत्राला संधी द्यावी अशी मागणी पक्षाकडे लावून धरली होती. मात्र लोकसभेवेळी त्यांनी केलेल्या विधानामुळे त्यांची मागणी भाजपनं फेटाळली, तर पडळकर यांना मैदानात उतरवलं. यावेळी जगताप समर्थक रवी पाटील यांनी बंडखोरी करत पडळकर यांना आव्हान निर्माण केलं होतं. पण विधानसभेत पडळकर भारी पडले आणि ते विजयी झाले. यानंतरच जगताप आणि रवी पाटील यांच्यावरील कारवाईच्या चर्चांना ऊत आला होता. आता पक्षाचे कार्यालयीन सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी दोन्ही नेत्यांवर हकालपट्टीची कारवाई केल्याचं पत्र जाहीर केलंय. तर पक्षविरोधी भूमिका घेतल्यानंच माजी आमदार विलासराव जगताप यांच्यावर कारवाई करण्यात आल्याची चर्चा रंगली आहे. तसंच त्यांनी राजीनामा दिला असतानाही तो न स्वीकारता थेट हकालपट्टी केल्यानं परतीचे त्यांचे सर्व दरवाजे बंद करण्यात आलेत. यामागे भाजपमधील पडळकर यांचा वाढलेला प्रभाव असल्याचं दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता हकालपट्टीवर जगताप कोणती भूमिका घेतात याकडे जत पट्ट्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.